नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे अमोघ चॅनलवर. आज पाहणार आहोत भारताचा ऑस्ट्रेलिया दौऱ्यातला ओडीआय आणि T twenty I update, ज्यात मोठे सरप्रायझेस आणि संघातील बदल आहेत. सुपर शॉकिंग अपडेट: भारताचा ओडीआय कर्णधार आता शुभमन गिल. होय, Rohit Sharma यांच्याऐवजी उपकर्णधार म्हणून श्रेयस अय्यर निवडला गेला आहे. रोहित आणि विराट संघात आहेत, पण फक्त फलंदाजीसाठी. अरे मित्रांनो, ही तर मोठी ट्रान्झिशन स्टोरी आहे. दोन हजार सत्तावीस वर्ल्ड कप लक्षात ठेवून बीसीसीआयने ही पाऊल उचलली आहे. रवींद्र जाडेजा, वरुण चक्रवर्ती आणि मोहम्मद शमी संघाबाहेर. हार्दिक पंड्याची जागा नितीश कुमार रेड्डीने घेतली. विकेट कीपरमध्ये के एल राहुल मुख्य आणि ध्रुव जुरेल दुसरा. म्हणजे काही नवीन चेहरे आहेत, काही जुने अनुभव घेऊन आलेले. चला, आता मॅच शेड्यूल पाहूया. पहिली ओडीआय एकोणीस ऑक्टोबर, पर्थ. दुसरी ओडीआय तेवीस ऑक्टोबर, ॲडलेड. तिसरी ओडीआय पंचवीस ऑक्टोबर, सिडनी. तयार व्हा, कारण डाऊन अंडरचा क्रिकेट नेहमीच धम्माल असतो. टी ट्वेंटीमध्ये कर्णधार सूर्यकुमार यादव, उपकर्णधार शुभमन गिल, नितीश कुमार रेड्डी पुन्हा संघात. एकोणतीस ऑक्टोबर कॅनबेरा, एकतीस ऑक्टोबर मेलबर्न, दोन नोव्हेंबर होबार्ट, सहा नोव्हेंबर गोल्ड कोस्ट, आठ नोव्हेंबर ब्रिस्बेन. म्हणजे मित्रांनो, ऑस्ट्रेलिया दौरा फुल धम्माल प्लस फुल एंटरटेनमेंट. थोडा फन फॅक्ट: शुभमन गिल फक्त कर्णधार नाही, तर त्याच्या स्ट्राईक रेटने संघाला फटाके मारायला लावणार आहे. श्रेयस अय्यर हे मिडल ऑर्डरमध्ये धमाका करणार आहेत आणि हो, रोहित कोहली कॉम्बो बघायला मजा येणार आहे. Spin options optimised: अक्षर पटेल, कुलदीप यादव, वॉशिंग्टन सुंदर ऑस्ट्रेलियाच्या पिचेससाठी परफेक्ट. तर मित्रांनो, हे होते भारताचे आगामी दौऱ्याचे अपडेट्स. तुम्हाला हा अपडेट आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अमोघ चॅनलवर आम्ही आणत राहू ताजे Cricket अपडेट्स, अनालिसिस आणि फन मोमेंट्स.